नमस्कार मंडळी, एकदम झटपट होणारी व्हेज थाळी म्हणजे रोजच्या जेवणासाठी आपण जी थाळी बनवतो ना ती आज आपण बनवणार आहोत. त्यासोबत मी बनवणार आहे मेथीची रस्सा भाजी, चपाती आणि मिरचीचा खरडा म्हणजे ठेचा. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने चपाती भाजी आणि ठेचा मी बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेथीची भाजी खायला खूपच चवदार आणि चविष्ट होते, त्यामुळे अशा प्रकारची मेथी एकदा नक्की बनवून बघा, सगळे आवडीने खातील एवढी चविष्ट बनते. आणि एकदम झटपट सोप्या पद्धतीने मिरचीचा खरडा देखील बनवलेला आहे. टम्म फुगलेली चपातीसुद्धा मी बनवलेली आहे घडीची. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात मेथीची भाजी बनवण्यासाठी. परंतु त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच आपल्या चॅनलवरती वेगवेगळे रेसिपीच्या व्हिडिओ येत असतात. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मस्त मेथीची रस्सा भाजी, इथे फोडणीचा भात बनवलेला आहे, परंतु त्याची काही रेसिपी मी शेअर केलेली नाही, फक्त चपाती भाजी आणि इथे मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. चला तर मग इथे मेथीची एक गड्डी घेतलेली आहे. मेथी चांगली निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हिला बारीक कट करून घेणार आहोत. एकदम अशा प्रकारची मेथी निवडून घ्यायची आहे घेताना, म्हणजे ज्या लाल कोरा वगैरे असतात कडना अंडरलाईन रेड कलरची बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारची मेथी चविष्ट असते आणि भाजीसुद्धा खूपच मस्त बनते. चला तर मग मेथीची भाजी मी निवडून घेणार आहे. एकदम मस्त आणि चविष्ट ही मेथीची भाजी बनते. कमी वेळेमध्ये गावरान पद्धतीने ही मेथीची भाजी बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. तर अगोदर मी मेथीला खोलून घेतलेला आहे, माती वगैरे भरपूर असते पालेभाज्यांमध्ये, तर अशा प्रकारे फक्त शेंडा शेंडा घ्यायचा आहे कोवळा. त्यानंतर सगळी मेथी याच पद्धतीने कट करून घेऊयात, म्हणजेच वरचा शेंडा काढून घ्यायचा. जर कोवळी असेल तर तुम्ही काड्यासुद्धा घेऊ शकता. तर सगळी मेथी मी अशा प्रकारे शेंडा तोडून घेतलेला आहे मेथीचा, म्हणजे निवडून घेतलेली आहे. त्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुतल्यानंतर मेथी बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजे जास्त बारीक पण कट करू नका, थोडीशी जास्त जाडी जाडी किंवा मग मोठी जर तोडलेली असेल तर तिला थोडंसं ओबडधोबडच कट करून घ्यायचं आहे. तर ते अशा प्रकारे मी कट करून घेतलेली आहे सगळी मेथी. मेथीची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत चपातीसोबत खूपच मस्त लागते. तर या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट बनते, सगळ्यांना आवडेल अशीच ही भाजी आहे. जे मेथी खात नाही या पद्धतीची मेथी नक्की बनवून बघा. चला तर मग आता भाजीची फोडणी तयार करून घेऊयात. इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आणि जिरे टाकून घ्यायचे. लसूण चांगला तांबूस रंगावर होईपर्यंत आपल्याला हा परतून म्हणजे तळून घ्यायचा आहे. मेथीच्या भाजीला लसूण भरपूर घालायचा फोडणीमध्ये, त्यामुळे चवसुद्धा मस्त लागते भाजीची. चला तर मग लसूण थोडासा ब्राउनिश व्हायला सुरुवात झालेली आहे, लगेच यामध्ये जिरे टाकून घेऊयात. जिरेसुद्धा खूपच मस्त लागतात भाजीमध्ये. लसूण जिऱ्याची छान अशी फोडणी इथे झालेली आहे. लगेच चिरलेली भाजी यामध्ये टाकून घेऊयात. भाजी टाकून घेऊन छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही थोडा वेळ.
आता मेथीची भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. कमी गॅस ठेवूनच परतायची आहे. त्यानंतर हिला ऑटोमॅटिक पाणी सुटत असतं. तर एकदम चटपटीत आणि मस्त ही भाजी तयार होते. गावरान पद्धतीने अजिबात कोणताही मसाला इथे वापरलेला नाही, फक्त हिरव्या मिरचीची ही भाजी बनवलेली आहे. चला तर भाजी आपली अशीच ठेवूयात आणि तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण, शेंगदाणे आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. अगोदर आपण पाट्यावरती वाटण तयार करणार आहोत. मिरची, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मिठाचं अगोदर बारीक वाटण तयार करायचं आहे, थोडंसं पाणी घालून. अगोदर मिरची वाटून झाली की नंतर आपण शेवटी शेंगदाणे वाटणार आहोत, ते सुद्धा पाणी घालूनच वाटायचे आहेत. आणि असं पाट्यावरती वाटण वाटल्यावरती चव खूपच मस्त लागते हिरव्या भाज्यांची. जर पाटा वरवंटा नसेल तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. चला तर मग थोडंसं पाणी घालून मिरची एकदम बारीक वाटून घेऊयात. एकदम मस्त ही थाळी तयार होते. रात्रीच्या किंवा सकाळच्या दुपारच्या जेवणासाठी तुम्ही अशा प्रकारची मेथीची भाजी चपाती नक्की बनवू शकता. त्यासोबत मिरचीचा खरडासुद्धा मस्त लागतो. भात असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा भात इथे बनवू शकता. तर इथे फोडणीचा भात बनवलेला होता मी एकदम सोप्या पद्धतीने, परंतु त्याची रेसिपी मी नंतर कधीतरी शेअर करेल. चला तर इथे मिरची वाटून झालेली आहे, एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. मिरची देखील काढून घेऊयात आणि भाजीमध्ये हिला मिक्स करून छान अशी परतून घेऊयात. मिरची अगोदर वाटून घेतल्यानंतर आपण भाजीमध्ये मिक्स करणार आहोत, त्यामुळे भाजी ही उग्र लागत नाही आणि मिरची छान अशी तेलामध्ये परतली जाते. मिरची काढून घेतली, लगेच शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले. मिरची टाकून घेऊयात आता भाजीमध्ये. छान मिक्स केली, बघू शकता भाजीला ऑटोमॅटिक पाणी सुटलेलं होतं. या पाण्यामध्येच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत शेंगदाणे वाटेपर्यंत. भाजीमध्ये छान मिक्स केलेली आहे मिरची, अजिबात पाणी टाकायचं नाही. वाटल्यास तुम्ही यावरती झाकण देखील ठेवू शकता मिरची परतून झाल्यावर. आता मी यावरती झाकण ठेवत नाही, नाहीतर मग झाकण ठेवल्यावरती भाजी लवकर शिजते, परंतु भाजीचा रंग हा चेंज होतो किंवा बदलतो. त्यामुळे शक्यतो मेथीच्या भाजीवरती झाकण ठेवायचं नाही. आवश्यकता वाटली किंवा घाई गडबड असेल अशा वेळी तुम्ही नक्की झाकण ठेवू शकता. चला तर मिरची परतत आहे, पाणीसुद्धा आटत आहे भाजीतलं, तोपर्यंत शेंगदाणे पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेऊयात. एकदम झटपट ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा छान लागते, चपातीसोबत सुद्धा मस्त लागते. चला तर मग शेंगदाणे सगळी याच पद्धतीने आपण पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालूनच हे वाटायचं आहे, एकटी पाणी घालायचं नाही, नाहीतर मग शेंगदाणे व्यवस्थित वाटले जात नाहीत. तर बघू शकता मी वाटून घेतलेले आहे. आता वाटण काढून घेऊया शेंगदाण्याचं आणि पाटासुद्धा स्वच्छ धुवायचा आहे. वरचं पाणीसुद्धा आपण यातलं वापरणार आहोत. चला तर भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, मिरची छान अशी परतली गेलेली आहे. यामध्ये शेंगदाण्याचं वाटण लगेच टाकून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जर चपातीसोबत खाणार असाल तर थोडी मीडियम ठेवायची आणि भाकरीसोबत जर खाणार असाल तर थोडीशी पातळमधूनच ठेवायची.
तर बघू शकता शेंगदाण्याचं वाटण छान परतून झालं. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर कमी गॅस ठेवून भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. छान अशी उकळली गेली की थोडासा रस्सासुद्धा दाटसर होण्यास मदत होते आणि छान तयार होते, चवसुद्धा खूपच मस्त लागते. तर आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. कमी गॅस ठेवूनच भाजी आपण याला शिजवून घेणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही मेथीची भाजीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा, खूपच मस्त तयार होते. जर तुम्ही वेगळ्या पद्धतीची मेथीची भाजी बनवत असाल तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मेथीची भाजी छान अशी उकळायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण इथे आता चपातीचं पीठ मळून ठेवलेलं होतं. मी लगेच चपात्या करायला घेणार आहे दुसऱ्या गॅसवरती. चपातीसुद्धा खूपच मस्त होते, एकदम टम्म फुगते. घडीची चपाती बनवणार आहे. तर अगोदरच पीठ मळून ठेवलेलं होतं भाजी बनवण्याच्या अगोदर, त्यामुळे छान असं भिजले गेलेलं आहे. एक उंडा घ्यायचा आहे तोडून पिठाचा, त्यानंतर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा, पिठामध्ये घोळून घ्यायचा, बुडवून घ्यायचा. त्यानंतर असं थोडंसं चपाती लाटायची आहे आणि याला तेल लावायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं म्हणजे चपाती छान अशी फुगली जाते. तेलावरून थोडंसं पीठ भुरभुरल्याने चपाती एकदम मस्त तयार होते आणि मऊ लुसलुशीत देखील राहते. तर अशा प्रकारची चपाती नक्की बनवून बघा. तुम्ही बनवतच असाल, परंतु अशा प्रकारे पीठ भुरभुरायचं वरून म्हणजे चपाती एकदम टम्म अशी फुगते. तर अशा प्रकारे थोडासा गोल आकार किंवा साईडने मी अशा प्रकारे प्रेस करून घेतलं, दाबून घेतलं. त्यानंतर पुन्हा पिठामध्ये बुडवून अशा प्रकारे फक्त कडा लाटायच्या आणि चपाती लाटताना अलगद लाटायची आहे. त्यामुळे आतले पूड जे असतात आपण घडीची बनवलेली आहे ते चेपले जात नाही आणि मोकळे असल्यावर चपातीसुद्धा जास्त लेयर्सवाली बनते आणि टम्म देखील फुगते. तर बघू शकता फक्त मी कडा लाटून घेतलेले आहे, मध्ये ऑटोमॅटिक लांबली जाते. तर बघू शकता चपाती इथे लाटून झाली, तवा गरम झाला, लगेच चपाती भाजून घेऊयात आणि सगळ्या चपाती याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर चपाती टाकल्यावरती लगेच पलटायची नाही, थोडीशी सुकायला लागली किंवा वरून बुडबुडे यायला सुरुवात झाली की लगेच चपाती आपण हिला उलटून घेणार आहोत. आता गॅस हा फुल ठेवायचा आणि चपाती भाजून घ्यायची आहे. चपातीला लगेच तेल लावायचं नाही, जेव्हा चपाती निम्म्याच्या वरती भाजली जाईल तेव्हाच तेल लावायला सुरुवात करायची. तर बघू शकता चपाती किती मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे. जर चपाती थोडीशी फुगत असेल तर अशा प्रकारे तिला वरून हलकंसं प्रेस करायचं म्हणजे चौबाजूंनी फुगायला सुरुवात होते. एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत ही चपाती बनलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही चपातीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर आपली चपातीसुद्धा इथे तयार झालेली आहे, भाजी देखील आपली शिजत आहे. आपण आता ठेचा बनवणार आहोत.
आणि तो ठेचा म्हणताल तर शेंगदाण्याची चटणीच आहे, ती खूपच मस्त लागते. अशा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची लागते, त्यामुळे मी पाट्यावरच वाटणार आहे ती सुद्धा. आता चपातीला वरून तेल लावायचं, पूर्णपणे भाजल्यानंतर सुद्धा तेल लावू शकता, म्हणजे चपाती जळत नाही किंवा जास्त डागली जात नाही आणि खरपूस अशी भाजली जाते. तर आतमध्ये एकदम लेयर्स आहे, मऊ लुसलुशीत चपाती आहे, वरून एकदम आणि वरच्या साईडने एकदम खरपूस अशी दिसत आहे. चला तर चपाती भाजून झालीला काढून घेऊयात आणि सगळ्या प्रकारच्या चपात्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. इथे चपाती देखील बनवून झालेल्या आहेत आणि भाजी देखील आपली तयार झालेली आहे. ठेचा बनवायला सुरुवात करूयात. तर ठेच्यासाठी शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची मी अगोदर तव्यावरती थोडीशी भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि छान अशा मिरच्या भाजून घ्यायच्या, म्हणजे नंतर उग्र लागत नाही मिरच्या. तर मी एकदम थोड्या प्रमाणामध्ये इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि छान असं भाजून घेतलेलं आहे मिरच्या. लसूणसुद्धा टाकून घ्यायचा, लसूणसुद्धा छान असा ब्राऊन झाला की त्याचीसुद्धा चव खूप मस्त लागते. तर आता इथे भाजून झालेलं आहे शेंगदाणे, मिरची आणि लसूण, याला काढून घेऊयात. यामध्ये मीठ टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. जास्त बारीक पण वाटू नका, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं. जर तुम्हाला खलबत्त्यात वाटायचं असेल तर त्याने सुद्धा तुम्ही वाटू शकता किंवा मग तांब्याने सुद्धा अशा प्रकारे वरून रगडून घेऊ शकता. एकदम अलगद हाताने ही मिरची ते वाटायचं आहे, कारण याला आपलं जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं. चला तर चटणी आपली इथे म्हणजे ठेचा आपला तयार झालेला आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने होतो. जर भाजी नसेल तर तुम्ही अशा प्रकारचा ठेचा नक्की बनवून खाऊ शकता. किती झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. चपातीसोबत भाकरीसोबत छान लागतो. चला तर ठेचा देखील वाटून झालेला आहे, त्याला देखील काढून घेऊयात. चपाती, भाजी, ठेचा इथे तयार झालेला आहे. फोडणीचा भात देखील बनवलेला आहे तो. चला तर आता ठेचा आता काढून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी आपली इथे व्हेज थाळी, भाजी, चपाती, भात आणि इथे ठेचा तयार झालेला आहे. भाताची रेसिपी नक्की कधीतरी शेअर करेल. ठेचा काढून घेऊयात आणि लगेच ताट वाढवायला घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही मेथीची भाजी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा.
तर बघू शकता भाजी किती मस्त दिसत आहे.
चला तर मग चटणी देखील झालेली आहे. यामध्ये मीठ अगोदर टाकलेलं नव्हतं, वरून थोडंसं मीठ टाकलं आणि पुन्हा चपातीच्या तुकड्याने मिक्स केलेलं आहे. भाजी एकदम मस्त झालेली आहे, सगळ्यांना भरपूर आवडली आणि आमच्याकडे ही मेथीची भाजी खूप आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवून बघा. प्लेटमध्ये मेथीची भाजी, चपाती आणि ठेचा घेतलेला आहे. फोडणीचा भात बनवला होता तो सुद्धा घेतलेला आहे. चला तर मग सगळी थाळी आपली ते जेवणाचं ताट पूर्णपणे तयार झालेलं आहे. यासोबत तुम्ही लोणचं, पापड देखील घेऊ शकता. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन पुढच्या रेसिपीसोबत.